नमस्कार, Priyansh Sweet Home आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पंक्तीत खातो अगदी तशीच खानदेशी चटकदार घोटलेल्या vangyachi bhaji. काय मग ऐकूनच तोंडाला पाणी सुटले ना? चला तर मग उशीर न करता सुरुवात करूयात चटकदार घोटलेल्या vangyachi bhaji बनवण्यासाठी. बघूयात त्यासाठी लागणारं साहित्य. वांगे, लसूण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, मोहरी, जिरं, गरम मसाला, मीठ, हळद आणि धने पावडर. आता गॅसवर मी कुकर ठेवलं आहे, त्यात थोडं तेल घालते. आता यात थोडं जिरं घालते, थोडं मोहरी आणि हिरवी मिरची, लसूण, जिरं, अद्रकची पेस्ट करून घेतली आहे ती टाकते. थोडं तेलात फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी हळद घालायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. नंतर त्याच्यात वांगे घालायचे. वांगे मसाल्यात छान फ्राय करून घ्यायचे. वांगे शिजण्यासाठी थोडं पाणी टाकायचं. आता याला 5 मिनिट कुकरमध्ये शिजू द्यायचं. 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून घ्यायचा. आता मी कुकरचं झाकण उघडते, बघूयात शिजली का भाजी. भाजी शिजलेली आहे. आता तिला मॅशरने मॅश करून घेऊ.
आपली भाजी छान मॅश झाली आहे. आता तिला एका बाउलमध्ये काढून खायला घेऊयात. तयार आहे आपली खानदेशी चटकदार घोटलेल्या vangyachi bhaji. तर कशी वाटली recipe नक्कीच कळवा आणि व्हिडिओला like, चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर भेटूयात लवकरच नवीन recipe सोबत. धन्यवाद.